नमस्कार विद्यार्थ्यांनो, LEARNING FOR ALL या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी बाराखडी क ते ज्ञ. क, कला काना का, कची पहिली वेलांटी की, कची दुसरी वेलांटी की, कचा पहिला उकार कू, कचा दुसरा उकार कू, कवर एक मात्रा के, कवर दोन मात्रे कै, कला एक काना एक मात्रा को, कला एक काना दोन मात्रे कौ, कवर अनुस्वार कम, कच्या पुढे विसर्ग कहा. ख, खला काना खा, खची पहिली वेलांटी खी, खची दुसरी वेलांटी खी, खचा पहिला उकार खू, खचा दुसरा उकार खू, खवर एक मात्रा खे, खवर दोन मात्रे खै, खला एक काना एक मात्रा खो, खला एक काना दोन मात्रे खौ, खवर अनुस्वार खम, खच्या पुढे विसर्ग खा. ग, गला काना गा, गची पहिली वेलांटी गी, गची दुसरी वेलांटी गी, गचा पहिला उकार गु, गचा दुसरा उकार गु, गवर एक मात्रा गे, गवर दोन मात्रे गै, गला एक काना एक मात्रा गे, गला एक काना दोन मात्रे गौ, गवर अनुस्वार गम, गच्या पुढे विसर्ग गहा. घ, घला काना घा, घची पहिली वेलांटी घी, घची दुसरी वेलांटी घी, घचा पहिला उकार घू, घचा दुसरा उकार घू, घवर एक मात्रा घे, घवर दोन मात्रे घै, घला एक काना एक मात्रा घो, घला एक काना दोन मात्रे घौ, घवर अनुस्वार घम, घच्या पुढे विसर्ग गहा. च, चला काना चा, चची पहिली वेलांटी ची, चची दुसरी वेलांटी ची, चचा पहिला उकार चू, चचा दुसरा उकार चू, चवर एक मात्रा चे, चवर दोन मात्रे चै, चला एक काना एक मात्रा चो, चला एक काना दोन मात्रे चौ, चवर अनुस्वार चम, चच्या पुढे विसर्ग चहा. छ, छला काना छा, छची पहिली वेलांटी छी, छची दुसरी वेलांटी छी, छचा पहिला उकार छू, छचा दुसरा उकार छू, छवर एक मात्रा छे, छवर दोन मात्रे छै, छला एक काना एक मात्रा छो, छला एक काना दोन मात्रे छौ, छवर अनुस्वार छम, छच्या पुढे विसर्ग. ज, जला काना जा, जची पहिली वेलांटी जी, जची दुसरी वेलांटी जी, जचा पहिला उकार जू, जचा दुसरा उकार जू, जवर एक मात्रा जे, जवर दोन मात्रे जै, जला एक काना एक मात्रा जो, जला एक काना दोन मात्रे जौ, जवर अनुस्वार जम, झच्या पुढे विसर्ग.
झ, झला काना झा, झची पहिली वेलांटी झी, झची दुसरी वेलांटी झी, झचा पहिला उकार झू, झचा दुसरा उकार झू, झवर एक मात्रा झे, झवर दोन मात्रे झै, झला एक काना एक मात्रा झो, झला एक काना दोन मात्रे झौ, झवर अनुस्वार झम, झच्या पुढे विसर्ग. ट, टला काना टा, टची पहिली वेलांटी टी, टची दुसरी वेलांटी टी, टचा पहिला उकार टू, टचा दुसरा उकार टू, टवर एक मात्रा टे, टवर दोन मात्रे टै, टला एक काना एक मात्रा टो, टला एक काना दोन मात्रे टौ, टवर अनुस्वार टम, टच्या पुढे विसर्ग. ठ, ठला काना ठा, ठची पहिली वेलांटी ठी, ठची दुसरी वेलांटी ठी, ठचा पहिला उकार ठू, ठचा दुसरा उकार ठू, ठवर एक मात्रा ठे, ठवर दोन मात्रे ठै, ठला एक काना एक मात्रा ठो, ठला एक काना दोन मात्रे ठौ, ठवर अनुस्वार ठम, ठच्या पुढे विसर्ग. ड, डला काना डा, डची पहिली वेलांटी डी, डची दुसरी वेलांटी डी, डचा पहिला उकार डू, डचा दुसरा उकार डू, डवर एक मात्रा डे, डवर दोन मात्रे डै, डला एक काना एक मात्रा डो, डला एक काना दोन मात्रे डौ, डवर अनुस्वार डम, डच्या पुढे विसर्ग. ढ, ढला काना ढा, ढची पहिली वेलांटी ढी, ढची दुसरी वेलांटी ढी, ढचा पहिला उकार ढू, ढचा दुसरा उकार ढू, ढवर एक मात्रा ढे, ढवर दोन मात्रे ढै, ढला एक काना एक मात्रा ढो, ढला एक काना दोन मात्रे ढौ, ढवर अनुस्वार ढम, ढच्या पुढे विसर्ग. न, नला काना ना, नची पहिली वेलांटी नी, नची दुसरी वेलांटी नी, नचा पहिला उकार नु, नचा दुसरा उकार नु, नवर एक मात्रा ने, नवर दोन मात्रे नै, नला एक काना एक मात्रा नो, नला एक काना दोन मात्रे नौ, नवर अनुस्वार नम, नच्या पुढे विसर्ग. त, तला काना ता, तची पहिली वेलांटी ती, तची दुसरी वेलांटी ती, तचा पहिला उकार तू, तचा दुसरा उकार तू, तवर एक मात्रा ते, तवर दोन मात्रे तै, तला एक काना एक मात्रा तो, तला एक काना दोन मात्रे तौ, तवर अनुस्वार तम, तच्या पुढे विसर्ग.
थ. थला काना था. थची पहिली वेलांटी थी. थची दुसरी वेलांटी थी. थचा पहिला उकार थू. थचा दुसरा उकार थू. थवर एक मात्रा थे. थवर दोन मात्रे थै. थला एक काना एक मात्रा थो. थला एक काना दोन मात्रे थौ. थवर अनुस्वार थम. थच्या पुढे विसर्ग. द. दला काना दा. दची पहिली वेलांटी दी. दची दुसरी वेलांटी दी. दचा पहिला उकार दू. दचा दुसरा उकार दू. दवर एक मात्रा दे. दवर दोन मात्रे दै. दला एक काना एक मात्रा दो. दला एक काना दोन मात्रे दौ. दवर अनुस्वार दम. दच्या पुढे विसर्ग. ध. धला काना धा. धची पहिली वेलांटी धी. धची दुसरी वेलांटी धी. धचा पहिला उकार धू. धचा दुसरा उकार धू. धवर एक मात्रा धे. धवर दोन मात्रे धै. धला एक काना एक मात्रा धो. धला एक काना दोन मात्रे धौ. धवर अनुस्वार धम. धच्या पुढे विसर्ग. न. नला काना ना. नची पहिली वेलांटी नी. नची दुसरी वेलांटी नी. नचा पहिला उकार नु. नचा दुसरा उकार नु. नवर एक मात्रा ने. नवर दोन मात्रे नै. नला एक काना एक मात्रा नो. नला एक काना दोन मात्रे नौ. नवर अनुस्वार नम. नच्या पुढे विसर्ग. प. पला काना पा. पची पहिली वेलांटी पी. पची दुसरी वेलांटी पी. पचा पहिला उकार पू. पचा दुसरा उकार पू. पवर एक मात्रा पे. पवर दोन मात्रे पै. पला एक काना एक मात्रा पो. पला एक काना दोन मात्रे पौ. पवर अनुस्वार पम. पच्या पुढे विसर्ग. फ. फला काना फा. फची पहिली वेलांटी फी. फची दुसरी वेलांटी फी. फचा पहिला उकार फू. फचा दुसरा उकार फू. फवर एक मात्रा फे. फवर दोन मात्रे फै. फला एक काना एक मात्रा फो. फला एक काना दोन मात्रे फौ. फवर अनुस्वार फम. फच्या पुढे विसर्ग. ब. बला काना बा. बची पहिली वेलांटी बी. बची दुसरी वेलांटी बी. बचा पहिला उकार बू. बचा दुसरा उकार बू. बवर एक मात्रा बे. बवर दोन मात्रे बै. बला एक काना एक मात्रा बो. बला एक काना दोन मात्रे बौ. बवर अनुस्वार बम. बच्या पुढे विसर्ग.
भ. भला काना भा. भची पहिली वेलांटी भी. भची दुसरी वेलांटी भी. भचा पहिला उकार भू. भचा दुसरा उकार भू. भवर एक मात्रा भे. भवर दोन मात्रे भै. भला एक काना एक मात्रा भो. भला एक काना दोन मात्रे भौ. भवर अनुस्वार भम. भच्या पुढे विसर्ग. म. मला काना मा. मची पहिली वेलांटी मी. मची दुसरी वेलांटी मी. मचा पहिला उकार मू. मचा दुसरा उकार मू. मवर एक मात्रा मे. मवर दोन मात्रे मै. मला एक काना एक मात्रा मो. मला एक काना दोन मात्रे मौ. मवर अनुस्वार मम. मच्या पुढे विसर्ग. य. यला काना या. यची पहिली वेलांटी ई. यची दुसरी वेलांटी ई. यचा पहिला उकार यू. यचा दुसरा उकार यू. यवर एक मात्रा ये. यवर दोन मात्रे यै. यला एक काना एक मात्रा यो. यला एक काना दोन मात्रे यौ. यवर अनुस्वार यम. यच्या पुढे विसर्ग. र. रला काना रा. रची पहिली वेलांटी री. रची दुसरी वेलांटी री. रचा पहिला उकार रू. रचा दुसरा उकार रू. रवर एक मात्रा रे. रवर दोन मात्रे रै. रला एक काना एक मात्रा रो. रला एक काना दोन मात्रे रौ. रवर अनुस्वार रम. रच्या पुढे विसर्ग. ल. लला काना ला. लची पहिली वेलांटी ली. लची दुसरी वेलांटी ली. लचा पहिला उकार लू. लचा दुसरा उकार लू. लवर एक मात्रा ले. लवर दोन मात्रे लै. लला एक काना एक मात्रा लो. लला एक काना दोन मात्रे लौ. लवर अनुस्वार लम. लच्या पुढे विसर्ग. व. वला काना वा. वची पहिली वेलांटी वी. वची दुसरी वेलांटी वी. वचा पहिला उकार उ. वचा दुसरा उकार उ. ववर एक मात्रा वे. ववर दोन मात्रे वै. वला एक काना एक मात्रा वो. वला एक काना दोन मात्रे वै. ववर अनुस्वार वम. वच्या पुढे विसर्ग. श. शला काना शा. शची पहिली वेलांटी शी. शची दुसरी वेलांटी शी. शचा पहिला उकार शू. शचा दुसरा उकार शू. शवर एक मात्रा शे. शवर दोन मात्रे शै. शला एक काना एक मात्रा शो. शला एक काना दोन मात्रे शौ. शवर अनुस्वार शम. शच्या पुढे विसर्ग. श. शला काना शा. शची पहिली वेलांटी शी. शची दुसरी वेलांटी शी. शचा पहिला उकार शू. शचा दुसरा उकार शू. शवर एक मात्रा शे. शेवर दोन मात्रे शै. शला एक काना एक मात्रा शो. शला एक काना दोन मात्रे शौ. शवर अनुस्वार शम. शच्या पुढे विसर्ग.
स. सला काना सा, सची पहिली वेलांटी सी, सची दुसरी वेलांटी शी, सचा पहिला उकार सु, सचा दुसरा उकार सु, सवर एक मात्रा से, सवर दोन मात्रे सै, सला एक काना एक मात्रा सो, सला एक काना दोन मात्रे सौ, सवर अनुस्वार सम, सच्या पुढे विसर्ग. ह. हला काना हा, हची पहिली वेलांटी ही, हची दुसरी वेलांटी ही, हचा पहिला उकार हु, हचा दुसरा उकार हु, हवर एक मात्रा हे, हवर दोन मात्रे है, हला एक काना एक मात्रा हो, हला एक काना दोन मात्रे हौ, हवर अनुस्वार हम, हच्या पुढे विसर्ग. ळ. ळला काना ळा, ळची पहिली वेलांटी ली, ळची दुसरी वेलांटी ळी, ळचा पहिला उकार ळू, ळचा दुसरा उकार ळू, ळवर एक मात्रा ळे, ळवर दोन मात्रे ळै, ळला एक काना एक मात्रा ळो, ळला एक काना दोन मात्रे ळौ, ळवर अनुस्वार ळम, ळच्या पुढे विसर्ग. क्ष. क्षला काना क्षा, क्षची पहिली वेलांटी क्षी, क्षची दुसरी वेलांटी क्षी, क्षचा पहिला उकार क्षु, क्षचा दुसरा उकार क्षु, क्षवर एक मात्रा क्षे, क्षवर दोन मात्रे क्षै, क्षला एक काना एक मात्रा क्षो, क्षला एक काना दोन मात्रे क्षौ, क्षवर अनुस्वार क्षम, क्षच्या पुढे विसर्ग. ज्ञ. ज्ञला काना ज्ञा, ज्ञची पहिली वेलांटी ज्ञी, ज्ञची दुसरी वेलांटी ज्ञी, ज्ञचा पहिला उकार ज्ञू, ज्ञचा दुसरा उकार ज्ञू, ज्ञवर एक मात्रा ज्ञे, ज्ञवर दोन मात्रे ज्ञै, ज्ञला एक काना एक मात्रा ज्ञो, ज्ञला एक काना दोन मात्रे ज्ञौ, ज्ञवर अनुस्वार ज्ञम, ज्ञच्या पुढे विसर्ग.